मित्रांनो, मी नवीन नवीन विषय घेऊन येतो. विषय अगदी खरे असतात, परंतु लोकांना त्याच्यातून काहीतरी बोध मिळावा यासाठी मी वेगवेगळे विषय घेऊन येत असतो. कुठलेही बोगस म्हणा किंवा कुठलेही विषय मी मांडत नाही. प्रत्येकातून खूप काही शिकायला मिळतं, परंतु बरेच लोक असे असतात की ते स्किप करतात व्हिडिओ आणि मग त्यांचं ते नुकसान होतं. त्यांच्या लक्षात येत नाही की बऱ्याच घटना आजूबाजूला घडत असतात. आता ही घटना आहे rajasthanमधली. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, कुठल्या भर मंडपातून जर मुलगी पळाली, लग्नाची जी वधू आहे ती जर भर मंडपातून पळाली तर किती इज्जत त्या समोरच्या व्यक्तीची जाते. म्हणजे जो कोण नवरा मुलगा आहे किंवा इतर गोष्टी, खूप काही गोष्टी असतात, किंवा बापाची इज्जत जी असते ती निघून जाते आणि त्याच्यानंतर बऱ्यापैकी भयानक घटना घडत असतात. खूप घटना घडतात. आपण इज्जतीसाठी ज्या भयानक घटना घडलेल्या आहेत, मी त्या शब्द पण वापरत नाही काही गोष्टींचा, तर खूप चुकीच्या गोष्टी घडतात आणि त्याच्यामुळे नको ते निर्माण होतं. मग तशीच एक घटना आहे. ही घटना मी वाचलेली आहे, ही कुठेतरी वाचली आहे. मी कुठे वाचली तेही सांगत नाही, उगाच कुठेही आक्षेप येऊ नये माझ्या व्हिडिओवरती, तर कोणाची अब्रू घालवत नाही आहे मी, परंतु ही घटना वाचलेली आहे मी, तर ती तुमच्यासमोर मी मांडतो आहे. ही मुलगी आहे rajasthanमधली. rajasthanमध्ये तिचं लग्न असतं, rajasthanमध्ये लग्न आहे आणि ते लग्न त्या लग्न मंडपातून ती मुलगी पळाली. आता मुलगी पळून पळणार कुठे, विचार करा. तिच्याजवळ पैसे नाहीत, काय नाही, नुसतं पळायचं आहे. मग तिला आधार घ्यावा लागणार कुठेतरी कोणाचा, काहीतरी करावं लागणार, खूप काही गोष्टी आहेत. आता ही मुलगी, जी मुलगी पळाली ती काय लहान नव्हती. दुसरी गोष्ट, ती तरुण होती, म्हणजे तिला किती सामना करावा लागला असेल बऱ्याच संकटांना, ते पण मी तुम्हाला सांगतो याच्यामध्ये. आता ही मुलगी rajasthanमधून पळाली. पळताना तिने हा विचार केला नव्हता कुठे जायचं आहे, काय करायचं आहे, हा तिने विचार केला नव्हता. आणि ती rajasthanमध्ये म्हणजे काही गावांमध्ये ती भटकत होती, पण तिला भीती वाटत होती की आपण पकडले जाऊ संशयाने, आणि म्हणून तिने काय केलं की जी ट्रेन असते, जी काय म्हणतात त्याला, मुंबईला आली ती ट्रेनने. ट्रेनमध्ये विदाऊट तिकीट ती मुंबईला आली. मुंबईला आली आणि मुंबईला पण तिने असा विचारच केला नव्हता की बाबा पुढे काय होणार आहे किंवा कसं जगणार आपण किंवा काय. तिला वाटलं की काहीतरी कुठेतरी म्हणजे आधार मिळेल तिला किंवा काहीतरी आपलं म्हणजे कोणतरी आपल्याला सांभाळेल. ती काम शोधण्याचा प्रयत्न करत होती, पण तुम्हाला माहिती आहे की अनोळख्या व्यक्तीला कोण काम देत नाही. आणि बऱ्यापैकी ती फिरली. रात्रीची भीती वाटायची तिला, दिवसा ती कुठेतरी काहीतरी भिक्षा मागून ती जगत होती. तरुण मुलगी होती, शिकलेली मुलगी होती, सगळ्यात महत्त्वाचं दिसायला सुंदर मुलगी होती. आणि भिक्षा मागणं म्हटल्यानंतर किती अवघड आहे बघा. कितीतरी सामना केला तिने, कारण कोणी भिक्षा तिला देत नव्हतं. कारण प्रत्येकजण म्हणायचे की प्रोफेशनल मुलगी दिसायची, दिसायला सुंदर दिसत होती मुलगी आणि तिला भिक्षा कोण देणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिला हिंदी नीट बोलता येत नव्हती, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तिला भिक्षा मागतानाही लाज वाटत होती, कारण आपण कुठेतरी पकडले जाऊ, पोलिसांकडून म्हणा किंवा कुठून तरी पकडले जाऊ, कोणतरी वॉच ठेवलं आपल्याला, याचीही भीती वाटत होती. आणि असे नाही म्हटलं तरी 15-20 दिवस असे निघून गेले. ती रात्रीची प्रवासी बनून ती जे रेल्वे स्थानक असतं त्या रेल्वे स्थानकावरती ती बसायची. खूप भीती वाटायची तिला. तिच्याजवळ पांघरायलासुद्धा काही नव्हतं, एका ड्रेसवर होती ती आणि तिची अवस्था अशी झाली होती जणू भिकारी अशी दिसत होती ती मुलगी. पण चेहरेपट्टीवरून खूप काही कळत होतं. आता ही मुलगी बऱ्यापैकी फिरली मुंबईमध्ये, पण कोणी तिला काम दिलं नाही आणि कोणी तिला म्हणजे धड चौकशी पण केली नाही. तुम्हाला माहिती आहे आजकाल मुंबईमध्ये पण बरीच धावपळ असते, इकडे तिकडे लोकं म्हणजे कामानिमित्त पळत असतात नुसते आणि कोणाला वेळ नसतो कोणाची चौकशी करायला. आणि अशा स्थितीमध्ये ती 15-20 दिवस तिने असेच घालवले. प्रचंड गर्दी असूनसुद्धा तिच्याकडे ढुंकून बघणारा एक चेहरा नव्हता आणि अशा स्थितीत ती फिरत होती. आणि तिचं टार्गेट एकच होतं की कुठेतरी काही करून पोलिसांच्या तावडीत भेटायचं नाही, असं टार्गेट होतं. परंतु पुढे काय झालं बघा. आता ही मुलगी अशी भटकायची आणि भटकता भटकता ती एका टपरीवरती ती म्हणजे काहीतरी मागण्यासाठी गेली, म्हणजे काहीतरी खायला. असं ती असं मागून खायची किंवा काहीतरी काम करून देते म्हणून सांगायची आणि काहीतरी छोटं मोठं काम करायची. पण तिला पक्कं असं काम कोणी दिलं नव्हतं, कारण प्रत्येकाला खात्री लागते, म्हणजे कोणी फसून जाईल किंवा काय. मुंबई आहे ती, मुंबई म्हटल्यानंतर बऱ्यापैकी गोष्टी घडत असतात, त्याच्यामुळे ते कोणी तिला काम दिलं नव्हतं. तर तिने ती एका टपरीवरती गेली आणि तिने काहीतरी खायला मागितलं. तर त्या माणसाने काय केलं, तिला आपल्याजवळ कामाला राहा म्हणून सांगितलं. तो जो व्यक्ती होता ना, त्याने तिला कामाला राहायला सांगितलं. आता ती कामाला राहिली, 2-3 दिवस बरे गेले, छान गेले 2-3 दिवस. तो जो माणूस होता त्याचं राहण्याचं नीट ठिकाण नव्हतं, एक पत्र्याची खोली होती. आणि तो तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये कसे राहतात लोकं, झोपडपट्टीमध्ये किंवा इतर ठिकाणी कुठे तरी असं कुठे जागा मिळेल तिथे राहतात लोकं. आणि तो एक चहाची टपरी चालवत होता तो माणूस. खरी घटना आहे मित्रांनो, ही खरी घटना आहे, मी ऐकलेली आहे, ऐकलेली नाही वाचलेली आहे, सॉरी, वाचलेली घटना आहे. तर याच्यामध्ये काय झालं, 2-3 दिवस छान गेले, नाही असं नाही. तो जो टपरीवाला माणूस होता तर तो आणि त्याची बायको होती तिथे, आणि त्याची जी मुलं होती ती गावामध्ये शिकत होती. गावामध्ये होती. त्याचा जो काय म्हणतात त्याला, जो व्यवसाय असायचा तो दिवसभर <clears throat> चालू असायचा बाहेर, आणि ते रात्री फक्त झोपण्यापुरते ते त्या शेडचा वापर करायचे. बाकी सगळा संसार त्यांचा बाहेरच होता. सकाळीच उठायचे, साधारण मला वाटतं आपण एक विचार करूया की समजा 4ची ड्युटी त्यांची चालू व्हायची असेल कदाचित, म्हणजे मी बघितलेलं आहे ते सांगतो आहे. आणि त्याच्यानंतर उशिरा कदाचित 12-1 वाजेपर्यंत त्यांचा संसार तो बाहेरच असायचा, म्हणजे साधारण 11:30 वाजेपर्यंत तरी असा अंदाज पकडूया आपण. तर ते बाहेर असायचे आणि रात्री ते फक्त झोपण्यासाठी फक्त घरात यायचे. खाणंपिणं बाहेरच असायचं त्यांचं, कारण ते त्यांची स्वतःची टपरी होती म्हटल्यानंतर ते तिथेच खायचे असं. तर ही मुलगी प्रामाणिकपणे काम वगैरे करत होती, कारण तिला पर्याय नव्हता, तिला कामाची सवय पण नव्हती. सगळ्यात महत्त्वाचं, तिला कामाची अजिबात सवय नव्हती. पण शेवटी जेव्हा संकट येतं, आणि जेव्हा परिस्थिती कळते तेव्हा हळूहळू माणूस काम करू लागतो. तर ती काम करू लागली. तिला भाषा हिंदी येत नव्हती. तिची काय जी भाषा आहे गावातली तिच्या, ती भाषा तिला माहिती होती. आता 4-5 दिवस, 2-3 दिवस, 4-5 दिवस काहीतरी असे तसे गेले. आणि जो कोण म्हणजे टपरीवाला जो होता त्याचा नातेवाईक तो त्यांच्याजवळ कामानिमित्त आला. जागा छोटी असते, तुम्हाला माहिती आहे, पत्र्याची शेड म्हटलं जागा छोटी असते. तो कामानिमित्त मुंबईमध्ये आला. मुंबईमध्ये आला आणि आता त्यांच्याजवळ किती माणसं होती? ही नवरा बायको होती आणि त्यांच्यासोबत ही दोघंजणं होती असं. आता तो कामाला आला. कामाला आल्यानंतर मला वाटतं त्याने दोन, मी काहीतरी नीट वाचलं नाही आहे, जर आपण पकडूया 3-4 दिवस, 4-5, 5-6 दिवस असं काहीतरी गेले असतील. आणि त्यांना असं कळलं की या मुलाचं म्हणजे हा मुलगा लग्नाच्या शोधात आहे असं कळलं. आणि त्याच्यावेळी त्याने काय विचार केला की ह्याचं लग्न जर आपण लावलं, या मुलाचं जर लग्न ह्या मुलीबरोबर लावलं तर आपल्याला इथे कायमस्वरूपी एक जोडपं कामाला मिळेल असं. तर त्याने तसा प्रस्ताव पण ठेवला. त्याच्यानंतर मुलीला पर्याय नव्हता, कारण कुठेतरी तिने जे भोगलं होतं, 15-20 दिवस तिने मुंबईमध्ये काढले होते आणि ते मुंबईमधले जे दिवस होते ते भयानक होते. कारण कसं, ती लाडात वाढलेली मुलगी होती, चांगल्या घरातली मुलगी होती आणि अशा स्थितीत ती अचानक पळाल्यानंतर तिच्यावर जबाबदाऱ्या भरपूर वाढल्या होत्या. तरुण मुलगी असल्यामुळे तिच्यावर भयानक परिस्थिती निर्माण झाली होती, भयानक परिस्थिती आली होती. आपण त्या विषयावर बोलूया नको, पण तिने अनुभव बऱ्यापैकी घेतला होता. मग आता एक विचार करा, मग अशा स्थितीमध्ये ती काय विचार करणार? कुठेतरी तिला घर पाहिजे होतं. ती आपल्या काही गोष्टी सांगू शकत नव्हती, शेअर करू शकत नव्हती. अशाही घटना असतात. मग आता तो जो मुलगा होता त्या मुलाला होकार देण्यापेक्षा दुसरा पर्याय कुठला नव्हताच तिच्याजवळ. आणि नंतर मग ती दोघांची भाषा वेगवेगळी होती, पण तिला तुटकी फुटकी म्हणजे जे हावभावावरून म्हणा किंवा कसं ती चालवून नेत होती असं. आणि झालं आणि या मुलाचं आणि तिचं लग्न लावण्यात आलं. त्याच्या अगोदर काय घटना घडल्या असतील आपल्याला माहिती नाही आणि आपण मीठ मसाला लावत नाही. त्यामुळे कसं, जेवढं मी ऐकलं आहे तेवढंच मी तुम्हाला सांगतो आहे, जेवढं वाचलं मी तेवढं तुम्हाला सांगतो आहे. तर झालं कसं, मुलगी दिसायला सुंदर होती, मुलगा एकदम डार्क काळा होता. डार्क काळा जरी काळा असला तरी तो प्रामाणिकपणे काम करणारा होता, कष्ट करणारा होता आणि त्याचं लग्न जुळत नव्हतं. <laughs> आता मित्रांनो तुम्ही म्हणाल की आपल्याला पण असंच काहीतरी मिळावं. त्याला लॉटरी लागली त्या मुलाला. फक्त एवढंच की भाषा येत नव्हती एकमेकांना असं. परंतु हिच्या मनात नसूनसुद्धा या मुलीने त्याच्याबरोबर लग्न केलं. कळलं? ही शिकलेली मुलगी होती, चांगली शिकलेली होती आणि ती फक्त तिची एकच चूक होती की ती भर मंडपातून पळाली होती. ती रिटर्न जाऊ शकत नव्हती. तिच्यावर वेगवेगळे प्रसंग आलेत मुंबईमध्ये, पण ती रिटर्न जाऊ शकत नव्हती. का? कारण रिटर्न जर गेली, तुम्हाला माहिती आहे इज्जतीसाठी काहीही घडू शकतं आणि हे तिला माहिती होतं. तिचं जे घराणं असेल म्हणा किंवा काहीतरी असेल तर ते काहीतरी डेंजर स्वरूपाचं असेल कदाचित, किंवा काहीतरी आपण विचार करू शकतो, किंवा समोरची पार्टी तरी डेंजर असेल काहीतरी, म्हणून ती कदाचित घाबरून पळाली असेल किंवा काहीतरी असेल की तिला तो मुलगा कशा पद्धतीने आवडला नसेल काय माहीत नाही. तिला मदत कोणी केली, तिच्या कोण मैत्रिणी होत्या का किंवा काय, हे आपण मीठ मसाला लावूया नको. परंतु आता एक विचार करा, मी सगळ्या मुलींना पण हे या गोष्टीचं महत्त्व सांगतो की तुमच्या केव्हा केव्हा कसं असतं, आपल्या मनात जे असतं ते सगळंच घडत नसतं. आपण जे ठरवतो तर ते सगळंच घडत नसतं, कुठेतरी ॲडजस्ट पण करायचं असतं. आता बघा, ही मुलगी किती अंतर काटून आली आहे. rajasthanमधून ती मुंबईमध्ये आली आहे, एवढं अंतर काटून आली आहे म्हटल्यानंतर तिने बऱ्यापैकी प्रसंग भोगलेला आहे. आणि तरीसुद्धा आता तिने ॲडजस्ट जरी केलं तरीसुद्धा ती सुखी असेल का, याचा आपण विचार करू शकतो. एक सर्वसाधारण विचार डोक्याला ताण द्या की जर ती मंडपातून पळाली म्हणजे तिच्या अपेक्षा काहीतरी होत्या. आता तिने ॲडजस्ट केलं आहे तिथे, ती सुखी आहे का? तिने प्रसंग बघलेत, तिच्या नशिबात काय जे होतं ते सगळ्या गोष्टी बघितल्यात आणि ती आता मुंबईमध्ये त्या मुलासोबत लग्न केलं तिने.
लग्न केल्यानंतर ॲडजस्टमुळे सगळं काही होतं पुढे पुढे, नाही असं नाही, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या. तिने स्वप्नातही विचार केला नव्हता की आपलं लग्न अशा व्यक्तीबरोबर होईल की त्याचं अस्तित्वच काही नसणार. तो मुलगा कष्टकरू होता, परंतु त्याचं स्वतःचं असं काहीही अस्तित्व नव्हतं. कळलं ना? तो मुलगा जो होता तो कामांसाठी मुंबईत आला होता, स्वतःचं कुठलंही अस्तित्व नव्हतं. आणि या मुलीचं महत्त्व काय सॉरी, या मुलीचे काही विचार होते, ती स्वतः सगळं वेलसेटल मुलाशी लग्न करणार असे तिचं थिंक असणार. आपण विचार करू शकतो. म्हणजे सगळ्याच गोष्टी मिळत नसतात. मी काय सांगितलं तुम्हाला, बऱ्याच वेळी मी माझ्या व्हिडिओतून मी बरेच गोष्टी सांगत असतो की आपण म्हणतो तर आता बघा, मी अमोल गावडे, मला विमान घ्यायचं आहे, मी घेऊ शकतो का? नाही घेऊ शकत. मग कुठेतरी ॲडजस्ट करायचं आहे. मी एखादी सायकल घेऊ शकतो किंवा मोटरसायकल घेऊ शकतो, फार फार तर एखादं अल्टो कार घेऊ शकतो. आपण पकडूया. आपले स्वप्न चांगली असावी, असं स्वप्न बघायला हरकत नाही, पण कुठेतरी ॲडजस्ट करण्याची पण तयारी असते. कळलं ना? तर तसं ह्या गोष्टी घडतात. आजूबाजूला बऱ्याच घटना घडत असतात, खूप घटना घडतात. तुम्हाला अनुभव आहे, मी हे सांगायची पण गरज नाही. आता हे जे मी सांगितलं अशा कितीतरी घटना तुम्ही ऐकलेल्या असणार. परंतु मला सांगायचं काय आहे की कुठेतरी मुलींनो तुम्हीसुद्धा ॲडजस्ट करा, कारण अशा बऱ्याच घटना घडत आहेत. आणि मग चुकीच्या घटना घडल्यामुळे मग तुम्हाला कुठेतरी ॲडजस्ट करावं लागतं. हे मुलींना सांगितलं जरी तरी मुलांना पण सांगतो आहे की तुम्हीसुद्धा तुमचे जे होप्स आहेत, काय म्हणतात, इच्छा प्रबळ ठेवा. म्हणजे तुम्हालासुद्धा असं काहीतरी मिळून जाईल किंवा तुम्ही तुमचं स्वतःचं विश्व तयार करू शकता. त्यामुळे मित्रांनो, हा जो आता विषय मांडला आहे तो कोणी मनोरंजनासाठी घ्या, कोणी शिकण्यासाठी घेऊ शकता किंवा कोणी अजून काही कुठल्या तरी कारणासाठी वापरू शकता. परंतु मुलींना पण मी विनंती करतो आहे की कुठेतरी जर एखादा मुलगा, मुलींना आणि मुलींच्या पालकांनासुद्धा सांगतो आहे, कुठेतरी एखादा मुलगा समजा जर खरंच प्रामाणिकपणे कष्ट करत असेल, प्रामाणिकपणे जर कष्ट करत असेल तर तुमची मुलगी सुखात राहील का इतकाच विचार करा. बाकी सगळ्या गोष्टी जर बघत राहिलात तर खूप काही गोष्टी राहून जातात. आज बघा, मुलींचीच वय वाढलेली आहेत, मुलांची वय वाढलेली दिसत नाहीत. वाढलेली आहेत मुलांचीसुद्धा वय, पण इतकं प्रमाण नाही आहे.
मी स्वतः लग्न जमवतो आहे, त्याच्यामुळे माझ्याजवळ सगळ्या गोष्टी कळतात मला. कारण बऱ्यापैकी जो डेटा येतो किंवा काय की मुलींचीच वय वाढलेली आहेत. मुली भयानक म्हणजे वय वाढूनसुद्धा लग्न झाले नाहीत मुलींची, अशी कंडिशन आहे. आणि मुलांचं कसं होतं की मुलं काही का असू देत, कसंही असू देत, पण ते लग्न करतात. मुलींचं काय होतं, बऱ्याच अशा मुली आहेत की अविवाहितच आहेत त्या, म्हणजे लग्न आता करायचंच नाही असं पण बऱ्याच मुली आहेत आपल्या आजूबाजूला आहेत बघा, बऱ्याच मुली आहेत अशा. पहिल्यांदा त्या चांगलं पाहिजे म्हणून राहिलेल्या असतात, चांगलं पाहिजे चांगलं पाहिजे, आणि त्यांची अपेक्षा कधीच पूर्ण होत नाही, कारण त्यांच्या ज्या इच्छा असतात त्या स्वतःपेक्षा कितीतरी पटीने जास्त असतात आणि ते सक्सेस होत नाही. आणि त्यांना जी मुलं पसंत करतात ती हिला पसंत नसतात या मुलीला, आणि हिला पसंत असतात ते समोरच्याला पसंत नसतं. अशा गोष्टीमध्ये बऱ्याच वेळी मुलीचं नुकसान होतं आणि मुली तशाच राहतात. चांगल्या चांगल्या घरातल्या मुलींचं सांगतो मी, नॉर्मल सांगत नाही. नॉर्मल मुली तरी ॲडजस्ट करतात, गरीबसरीब मुली ॲडजस्ट करतात कुठेतरी, परंतु बऱ्याच शिकलेल्या मुली आहेत म्हणा, त्यांचीच वय वाढलेली आहेत, कळलं ना? तर त्यामुळे तुम्ही हा विचार करू शकता. हा विषय महत्त्वाचा आहे, खूप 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 महत्त्वाचा आहे. जर कोणाला वाटलं तर शेअर पण करू शकता, कारण बऱ्याच गोष्टी ज्या असतात शेअर करण्यासारख्या असतात, शिकण्यासारख्या असतात. तर मी पण म्हणजे मी सुरुवातीपासून नोट करत आलो आहे भरपूर हे जे वयाचं प्रमाण जे आहे मुलाचं मुलीचं हे मी बघत आलो आहे. आणि बऱ्याच मुलींना मी सजेशन पण देतो, मार्गदर्शन करतो, त्यांना सांगतो की बाळा एक ठराविक वय आहे, त्या ठराविक वयातच लग्न तुझं होणार आहे, त्याच्यानंतर तुला सेकंड मॅरेज करावं लागणार. हे बऱ्याच मुलींना मी सांगतो, त्यांना पटत नाही आणि शेवटी मग त्यांना पश्चाताप होतो आणि मग म्हणतात काका मला लग्न आता नाही करायचं आहे, मला आता लग्न नाही करायचं आहे. असं बऱ्याच मुलींनी मला सांगितलेलं आहे की थोडीशी सावळी असते मुलगी किंवा थोडासा चेहरा म्हणा किंवा कुठेतरी कुठलं तरी अपंगत्व असतं, अशा पण मुली असतात. मग त्यांना जर कोणी नकार दिला तर मुलीला, सगळ्यात महत्त्वाचं मुलीला त्रास होतो पटकन. प्रत्येक मुलीला आपण सुंदर आहोत इतकंच ऐकायचं असतं. जर कोणी जर सांगितलं, जरा जरी काय सांगितलं की तू खराब दिसतेस किंवा काय, तिला त्रास होतो आणि त्यामुळे मुलीचं प्रचंड मोठं नुकसान होत असतं, मानसिक नुकसान प्रचंड होत असतं, तिच्या मनावर खूप परिणाम होत असतं. आणि तसे प्रकार मी प्रचंड बघले आहेत, अतिशय मोठ्या प्रमाणात मी असे प्रकार बघितलेले आहेत.
तुमच्या आजूबाजूला पण तुम्हाला दिसतील, पण असे प्रकार मी अत्यंत जादा मी बघितलेले आहेत. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच की कुठेतरी ॲडजस्ट करा की तुम्ही स्वतः आपण काय करू शकतो. आता बघा, कुठलाही मुलगा जो लग्नाच्या वयातला मुलगा तो पूर्ण वेल सेटल नसणार, हे लक्षात घ्या. पूर्ण वेल सेटल असू शकतो का? नाही असू शकत. कारण आपल्या बापाने आयुष्यभर मेहनत करून जे कमवलं असेल त्याचा अभ्यास आपण करू शकतो. त्यामुळे कुठलाही मुलगा जर वडिलोपार्जित जर काही प्रॉपर्टी असेल तर ठीक आहे, परंतु स्वतःच्या हिमतीवरती तो कुठलंही अस्तित्व तयार करू शकत नाही. लग्नाच्या वयापर्यंत नाही करू शकत. त्याला उभं आयुष्य घालवावं लागलं तेव्हा कुठे होईल ते, ते पण पूर्ण नाही होणार. आताच्या स्थितीमध्ये संपूर्ण आयुष्य घालवलं तरीच तो वेल सेटल नाही होऊ शकत. त्यामुळे इतकं लक्षात ठेवा की आपण सोबत काय करू शकतो त्याच्या, आपण त्याच्यासोबत म्हणजे कुठला तरी कामधंदा म्हणा किंवा काहीतरी नोकरी म्हणा, की कोणत्या प्रकारे आपण करू शकतो किंवा संसाराला आपण किती हातभार लावू शकतो याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. आणि मी तर म्हणतो की जसं मुलं म्हणजे काही प्रमाणात शिकल्यानंतर आपण टेक्निकली नॉलेज घेतात, तसं मुलींनीसुद्धा टेक्निकली नॉलेज घेणं गरजेचं आहे. कशाचं? व्यवसायासंदर्भात. प्रत्येक मुलीने एक ठरवलं पाहिजे, जरी आपल्याला नवरा चांगला पाहिजे असेल किंवा काय खूप काही गोष्टी स्वप्न असतील तरीसुद्धा त्या मुलीने स्वतःसाठी एक भविष्याचा विचार केला पाहिजे की आपण असा असा व्यवसाय करू शकतो किंवा अशी नोकरी करू शकतो. इतका विचार मुलीने प्रत्येकाने मनात ठेवावा तरच संसार होणार आहे. कारण बरंच प्रमाण बघा, आज जे प्रमाण आहे लग्नाचं, लग्न होत नाही आहेत. ते का होत नाहीत? त्याची कारणं मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि मुलं ॲडजस्ट करायला तयार आहेत पण लग्न जुळत नाही आहे. खूप काही गोष्टी मित्रांनो, मी जास्त बोलत नाही कारण हा व्हिडिओ लांबणार आहे आणि तो तुम्ही कंटाळणार. मी जे बोलतो त्याला तुम्ही कंटाळणार. मी तुमचा मित्र आहे आणि मला मित्र राहू द्या, कारण जर मी जास्त बोललो तर तुमच्यापासून मी दुरावणार. मी इथेच बंद करतो. जर तुम्हाला हा विषय आवडला असेल तर तुम्ही खरंच शेअर करण्याचा प्रयत्न करा. कुणासाठी म्हणजे त्याचा उपयोग होईल, थोडा का असेना, थोडंसं मनावर बिंबलं जाईल आणि थोडासा फरक पडेल, म्हणून शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.